नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यात आपल्याला आज जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आता कुठे पाऊस पडणार आहे सविस्तर अपडेट आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे तुम्हाला रोजची रोज अपडेट पाहायला मिळत नाहीये. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकू शकता. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर पाहायला गेलं तर चिपळूण, रत्नागिरी, राजपूर मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी मुसळधार पाऊस होणार आहे. तसेच गोरेगाव, खोपोलीच्या भागात देखील मुसळधार पाऊस राहील. पुणे, खेड, जुन्नर, दौंड, जेजुरी, बारामती, इंदापूर, वडूज, पंढरपूर, कराड, विटा, जत, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या ठिकाणी देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. शक्यता तुरळक ठिकाणी आहे, परंतु चांगला जोर आज पाहायला मिळेल. पुण्याच्या भागात बीड, केज, अहिल्यादेवीनगर, माजलगाव, परळी, लातूर, धाराशिवच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगली, सातारा चांगला पाऊस राहील. अहिल्यादेवीनगर, श्रीरामपूर, वैजापूर, इगतपुरी, नाशिक, वाडा, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागाकडे देखील आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळणार आहे. चाळीसगाव, पारोळा, जळगाव मध्यम तर जोरदार पाऊस. शिरूर, नंदुरबार, नवापूरच्या भागात, साक्री, मालेगावच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी चांगला पाऊस हजेरी लावेल. तसेच इकडे पाहायला गेलं तर जिंतूर, हिंगोली, उमरखेड, नांदेडचा भाग असेल, वाशिमचा भाग असेल, याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस आज रात्री उशिरापर्यंत या ठिकाणी सक्रिय होईल. नांदेड, परभणीचा भाग असेल, या ठिकाणी अशी स्थिती आहे. यवतमाळ असेल, इकडे आर्वी असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, भंडारा असेल, गडचिरोली असेल, गोंदिया असेल, मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. चंद्रपूरच्या भागात देखील पाऊस राहील. तसेच हिंगोलीच्या भागात देखील पाऊस राहणार आहे. हिंगोली, खामगाव, अकोलाचा भाग असेल, अकोटचा भाग असेल, मध्यम ते जोरदार पाऊस या भागात पाहायला मिळेल. खामगाव, चिखली, सिल्लोड मुसळधार हजेरी पावसाची आज पाहायला मिळू शकते. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.